हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप थंडी पडली आहे, तुम्हाला दिसते का काय माहीत नाही. बघा कसलं वातावरण झालं आहे, एकदम धुका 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 आहे. तर तुमच्याकडे पण आहे का थंडी, नक्कीच सांगा. हे बघा प्रणवीने पण एकदम पॅक सॉक्स वगैरे घालून, पाय सॉक्स, टोपी, मी पण स्वेटर घातलं आहे, टोपी घातली होती बाबा. ए बाबा उठ. ठेव खाली रे सायकल. तर व्हिडिओ बनवायला बनवायचा मुद्दा म्हणजे हे बघा, फायनली आपण मी काल व्हिडिओ टाकलेला सायकल आणायचं आहे म्हणून, पण सायकल म्हणजे दुकानात गेली होती दोन तीन, तर सायकल काय आपण माहिती आहे रिक रेट करतो त्याशिवाय सायकलचं हे नसतं. त्या दुकानात एका हे विचारून आलेले, विचारून आले तर शांत बस, विचारून आले तर त्याने काय सांगितलं, कमी सांगितलं होतं सायकलचं, आणि घ्यायला गेलं तर जास्त सांगितले बरं का त्याला माणसाने. ए ऐका रे, घ्यायला गेले तेव्हा जास्त सांगितले पैसे. मग पुढे गेलो, अजून पुढे काय सायकलचं दुकान कुठे आहे ते माहीत नव्हतं. मग परत रिटर्न एवढा लांब मागे चालत आलो, चालत आल्यानंतर मग तिथे घेतली ही सायकल. हे बघा, बघू शकता. तर फायनली आपण सायकल घेतली आहे समोरला, सहा हजाराची सायकल आहे ती. त्याच्यानंतर त्याच्या ह्याच्यापेक्षा थोडीशी मोठी आहे ना, ती सांगितलेली आम्हाला आठ नऊ दहा हजारापर्यंत. हे बघा बरंच ठेवलं आहे. टायर बघा, टायर पण खूप छान आहे. ही सायकल खूप महाग आहे, हिरोची सायकल आहे. तर म्हटलं चला आता बड्डे आहे म्हणून बड्डेसाठी घेतली. ते पहिल्या बड्डेसाठी एक तास आम्ही पुण्याला होत्या, पहिल्या बड्डेला घेतली होती सायकल, तेव्हापासून आता पण सायकल घेतली नाही. इथे सगळ्यांची सायकल आहे, ह्याची सायकल नाही म्हणून तुलाच रडायला लागला. चला म्हणलं घ्यावी सायकल. तर कशी वाटली सायकल नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि त्याचा बड्डे आहे उद्या, उद्या आहे पंचवीस तारखेला, उद्या शाळा पण आहे आणि उद्या बड्डे आहे. तर म्हटलं आज जायचं आहे, त्यांची केस कटिंग करून आणायचे दोघांची पण. ह्याची पण आज आज संडे आहे ना, ह्याची पण म्हटलं केस कटिंग करून आणते, हिची पण. तर आज आत्ता जाणार होतो आम्ही संध्या म्हणजे असं नऊ दहा वाजता. गर्दी भरपूर असते तिथं बरं का. तो छान असं म्हणजे केस कटिंग वगैरे करतो, भरपूर जण असतात, भरपूर लोक म्हणजे गर्दी लय असते तिथं, कटिंग वगैरे छान करतो म्हणून. हिला पार्लरमध्ये घेऊन जायला लागलं छोटीला, तिला काही जेंट्सच्या पार्लरमध्ये कटिंग करत नाही. तर आज त्याचा क्लास आहे, आता तो दहा वाजता आंघोळ वगैरे करेपर्यंत दहा वाजता क्लासला जाईल. मग तिथून मग किती बारा एक वाजता येणार, एक वाजता तरी येणार तो क्लासवरून. मग काही नाही, आता का आज सकाळी काही जमणार नाही, डायरेक्ट आता संध्याकाळी चार पाच चार वाजता तरी घेऊन जायला लागेल, साडेतीन चार वाजता घेऊन जावं लागेल. जेव्हा कुठं नंबर लागणार, साडेचार वाजता घेऊन जाते.
बघूया, पहिले हिची कापते केसं, हिची तरी आणते तिथून कापून. इथून हा ह्याला क्लासला सोडते आणि हिला इथून कापून आणते तोपर्यंत. मग संध्याकाळी ह्याची कापायला घेऊन जाईल. संध्याकाळी एकाच वेळी दोघांची केस कापायला जमणार नाही, कारण की तिथं पण गर्दी असणार, तिथे पण गर्दी असणार. म्हणून म्हटलं चला म्हटलं. तर सांगा कशी वाटली सायकल. आणि व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे हे, तर वाईट कमेंट, एवढ्या वाईट कमेंट म्हणजे एवढ्या घाण कमेंट आहेत ना, एवढ्या घाण कमेंट तर काय विचारू नका, एवढ्या घाण कमेंट आहेत बरं का, नाही खूप घाण कमेंट आहेत. काय त्यांना उत्तर द्यावं आणि काय बोलावं. मी ह्यांच्या नादाला तर लागणं सोडून देणार आहे, ह्यांच्या नादालाच लागायचं नाही. <clears throat> माझ्या आई बहिणीवर शिव्या घालताना तर तुम्हाला घोड्या लावायला टाईम लागणार नाही, समजलं ना. एवढा जर हौस आहे ना तर स्वतःच्या आई बहिणीला घोडे लावा, तिथे येऊन तुला चांगलाच घोडा लावेल. असल्या वाईट कमेंट करतायत नालायका. कुणाकुणाचं नालायकांचं नाव घ्यायचं आणि कुणाकुणाचं हे करायचं. मला डोकं सणकला ना तर मी सगळ्यांचा स्क्रीनशॉट म्हणून सगळ्यांच्या आयड्यांचं हे करून मी टाकणारच आहे. मग नालायक झालेले. नवऱ्यांनी सोडलंय का, नवऱ्यांनी सोडलंय म्हणून हे घेते का? तुमच्यासारखं नाही कुणाजवळ जाऊन कुणाजवळ जाऊन झोपून हे करत असते. तुमच्यासारखं नाही कुणाजवळ जाऊन झोपून वस्तू घेते मी, समजलंच ना. नवऱ्याने सोडलं असतं, भेटलं असतं काही आम्हाला, आम्ही राहिलो असतो का एवढं आरामशीर उठलो असतो का, गेली असते की जॉबला वगैरे. हां, जॉब वगैरे केला असतं की मी. तुझा बाप येतो का इथं भाडं भरायला नवऱ्याने सोडलं तर? तीन रूमचं भाडं आहे, तीन रूम आहे, आम्ही तीन रूममध्ये राहतोय आमचं. बघू शकता हा हॉल आहे. ए सायकल ठेव. किचन आहे यांचा, हां बघू शकता. आणि हा इकडे बेडरूम आहे, बेडरूम आहे. हां, नवऱ्याने सोडला असं तुझा बाप येतो का तुझ्या आई येते भाडं भरायला, ते सांग की. लाज वाटली पाहिजे बोलताना, काय बोलावं काय नाही. थोडा पण विचार नाही कुत्र्यांना. मी कुणाला बोलण्याचंच बोलायचंच टाकून दिलं आहे मेन म्हणजे. कुणाला बोलायचं नाही काय नाही. एवढं भाडं भर आम्ही भाडं भरतो, एवढं राहतोय, पोरांचं खाणं पिणं तुम्ही देता का? आम्ही दुसरा की देत नसते एवढं, समजलं ना. ही तुमच्यासारखी अशी बोलण्याचीच लायकी फक्त ठेवत असतात, कोण देत नसतं.
नवऱ्याला सोडायला दोन लेकरांना घेऊन सोडवलोय मला तो. हां, दोन लेकरांना घेऊन सोडल. भांडणं कोणाच्या घरी होत नाहीत, सगळ्यांच्या घरी होत असतात. जरा विचार करूनच कमेंट करत जा आणि विचार करून. एका लेडीजचं तुम्ही असं आयुष्य उद्ध्वस्त करायला लागला ना कुत्र्यानो. सकाळ सकाळ सांगते, जो वाईट मला कमेंट करतो ना त्यांचं कधी आयुष्यात चांगलं होणार नाही. दोन लेकरांना घेऊन नवरा सोडतोय. तुम्ही देता आम्हाला खाऊ पिऊ, घरात किराणा बिराणा किराणा, पोरांचं शिक्षण पाणी. हां, दिला ना सोडला नसतं तर मग मी मी जॉ जॉब केला असते की घरात बसली असते का, गेले असते की कामाधंद्याला? हां, तुम्हाला कोणाला इन तुम्हाला कोणाला बोलण्याचा अधिकार नाही. दोघांचं आम आमच्या दोघांची भांडणं आहे आणि मी काही जास्त काय सोशल मीडियावर टाकलेलं नाही आहे एवढं वाईट. गेले होते ज्यावेळेस पुण्याला त्यावेळेस नाही भेटला, एवढं लेकरं लांबून आली नाही भेटला, नाही विचारलं, त्यामुळे मला रागच येणार ना. कुठं राहतो, कुठं खातो, कुठं पिता, काहीच विचार नाही. तो त्यांचं कर्तव्य आहे ना, दोन मुलं आहेत म्हटल्यावर. तर चला, मला ह्या विषयावर काही जास्त बोलायचं नाही, काही नाही. चला बाय बाय. सगळ्या मग आपल्या चांगले लोकं पण भरपूर आहेत, तर प्लीज आपल्या सगळ्या चांगल्या लोकांनी पण आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि कुणाला नसेल वाईट लोकांना बघायचे व्हिडिओ तर बघू नका. कुणावर काही जबरदस्ती नाही माझी की माझा व्हिडिओ बघा म्हणून, पण ज्यांना बघायचे त्यांनी बघा बघा बरं का. वाईट लोकांवरती काहीच माझा हे नाही आहे, त्यांना ते वाईटच आहेत. ते कुत्र्याची शेपूट वाकडी ते वाकडी, ते कधी सुधारणार नाही. त्यांना किती सांगितलं, त्याला तुपात तला, त्याला तेलात तला, नाही तर कशात तला, ते वाकडी ते वाकडीत राहणार आहे काय. पण चांगले लोकं आहेत माझे भरपूर सपोर्टला, त्यांना मी सांगते की आपला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आपल्याला जसं आतापर्यंत सपोर्ट केला आहे तसंच सपोर्ट करा सगळ्यांनी प्लीज. आणि असेच तुमच्या बहिणीला, गरीब बहिणीला पुढे घेऊन चला. मी काय एवढी श्रीमंत नाही आहे. आणि आता मुलाला सायकल घेतली म्हण म्हणले म्हणजे घ्यावे लागते, काय करणार, त्यांचा हौस आपण नाही पूर्ण करायचं तर काय करणार. आपल्या जीवाला मारून त्यांच्यासाठी करावंच लागते. आईबाप स्वतःच्या आपल्या जीवाला मारून स्वतःच्या मुलांसाठी करत असतात. त्यांची पण एक हौस असते मुलांची. आमची कधी हौस नाही झाली, पण मुलांची तरी म्हणलं हौस करावी चला. उद्या तेच आहेत पोरं आपल्याला बघणार आहेत, दुसरं कोण आहे, जगदुनिया येत नाही बघायला, तेच बघणार आहेत.
तर चला, मला काही विषयावर जास्त बोलायचे नाही, चर्चा करायची नाही. तर चला बाय बाय, भेटू परत आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. सगळ्यांनी व्हिडिओ आपला कंटिन्यू करा आणि कुणाला बघू वाटलं तर बघा, नसेल बघू वाटलं तर गप्प बसायचं, वाईट कमेंट करू नका. मी तुम्हाला शेवट सांगते, जर तुम्ही दुसऱ्याचं वाईट करा तर तुमची पण लेकरं बाळं आहेत, तुमची आई बहिणी आहेत, तर विचार करून करा. तुमचं कधी वेळ बदलेल सांगता येणार नाही आणि कर्माचे फळ इथंच तुम्हाला भोगावे लागतील. एवढं शेवट सकाळ सकाळ सांगते. सुधरायची कामं करा, बस झाली तुमची थेरं असले, सुधरा जरा.